हा राष्ट्रीय योजनांकडे वळला आणि पुन्हा होऊन तोच प्रकार झाला की ज्या प्रकारे पूर्वीच्या काळामध्ये पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून राष्ट्रीय धोरणांकरता पैसा द्यायचा, तोच पुन्हा शेड्यूल कास्टचा पैसा हा वेगवेगळ्या हेडच्या नावावर पूर्ण देशात वाटून देण्यात आला. कल्पना ही करण्यात आली की बा राष्ट्रीय योजना जेव्हा राबवतो आपण तेव्हा त्याचा लाभ शेड्यूल कास्टलाही मिळेल. पण ही जी कन्सेप्ट होती, ही जी भावना होती की शेड्यूल कास्टला त्यांचा हिस्सा मिळत नाही म्हणून त्यांच्यावर अत्याचार होतात कारण त्यांचा विकास होत नाही, ही भावना तशीच राहिली. आणि याच्यामुळे जे राज्यकर्ते आहेत, ते एका कोणत्याही पक्षाच्या लोकांना दोष देणार असा नाही आहे, हे सगळे जे राज्यकर्ते असतात त्यांना लोकांच्या विकासापेक्षा म्हणजे विशेषतः अनुसूचित जाती जमातीच्या विकासांपेक्षा भांडवलदारांचा, धनदांडग्यांचा, राजकारण्यांचा यांचा विकास करणं अधिक महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे पुन्हा त्यांनी वळवलं आणि या देशामध्ये जी एक चांगली गोष्ट होणार होती, शेड्यूल कास्ट सबप्लानच्या माध्यमातून, कंपोनंट प्लॅनच्या माध्यमातून एक जी चांगली गोष्ट होणार होती किंवा कमीत कमी शेड्यूल कास्टचा हा बजेटमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात यांच्या विकासाकरता पैसा खर्च व्हावा, ही कन्सेप्ट मागं पडली. आणि मग आज आपण जे सगळे संघर्ष करतो आहोत या संघर्षाचा त्याला पार्श्वभूमी अशी आहे, महाराष्ट्रात पागे समिती आली, सुकथनकर समिती पूर्वी होती, त्या सगळ्यांचे रिपोर्ट आहेत आणि ते सगळे म्हणतात की या लोकांच्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या मागासलेपणाचं मुख्य कारण आहे की देशाच्या बजेटमधून यांना काहीही मिळत नाही. यांना म्हटलं जाते की तुम्ही आपल्या बळावर पुढे व्हा, तुम्ही तरक्की करो, बाकी लोग तरक्की करो, तुम भी तरक्की करो, हम लोग तुमको कुछ नहीं मदद करेंगे. शाळांना अनुदान मिळते, सॅलरी ग्रँट मिळते, नॉन सॅलरी ग्रँट मिळते आणि त्या शाळांच्या माध्यमातून आता शाळा कोणाला मिळतात, कॉलेज कोणाला मिळतात, वसतिगृह कोणाला मिळते तुम्हाला माहित आहे. त्यांच्या माध्यमातून राज्याचा पैसा हा शाळा संचालकांना दिला जातो, त्यांच्या माध्यमातून ते गब्बर होतात. आणि या शाळा संचालकांमध्ये तुमचे किती लोक असतात? एका एका मराठ्याच्या किती किती शिक्षण संस्था आहेत? 100 नाही, 200 नाही, 1200-1200 शिक्षण संस्था आहेत. जेवढे खाजगी कॉलेज आहेत कोणाचे आहेत? म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून पैसा कमवण्याची साधनं ही त्यांच्याकडे जातात, सरकारी पैसा त्यांच्याकडे वळवला जातो. आणि मात्र या लोकांना म्हटलं जाते, फुलझेलेला म्हटलं जाते, अरे तेरे में एबिलिटी है तो आगे बढ़ के बता. म्हणजे तुमच्यावर व्यक्तिशः असं ओझं टाकलं जाते की तुमच्यामध्ये क्षमता असेल तर तुम्ही प्रगती करा. मात्र हा जो पैसा आहे ज्याच्याविषयी आपण सुरुवातीपासून चर्चा केली, तो अलिबाबाच्या म्हणजे त्या गुहेमधला पैसा किंवा ताजमहल बनवण्याकरता लागण्यात आलेला पैसा किंवा राज्याच्या माध्यमातून जमा झालेला ह्या प्रत्येक पेट्रोलच्या एका लिटरवर जे 30 रुपये आपल्याकडून लुटण्यात आले त्याचा वाटा तुला देणार नाही. तुझ्यामध्ये ताकद असेल तर कमाई करणं 1 लिटर आहे, 2 लिटर पेट्रोल टाक, पण आम्ही आज लुटमार केली याचा तुला हिस्सा देणार नाही. या अशा प्रकारच्या भावनेमधून हा जो मुद्दा झालेला आहे, ज्यांना schedule caste, schedule tribe, Buddhist किंवा VJNT यांच्या विकासाचा विचार करावा लागतो, जर त्याला बजेट नसेल समजत ते समजून चला की याच्यासारखा गाढव माणूस नाही, याला आपल्या दैन्याची जाणीव नाहीये, याला काय माहिती आहे या फुसकट गोष्टी, ही पार्टी ती पार्टी, हा नेता वो नेता, अरे वो तो बहुत काम करता है, उसने तो बहुत काम किया, पण त्याला जर तुम्ही बजेट विषयी ABCD विचारलं त्याला नाही माहिती, कारण तो एका अशा मशिनरीचा भाग आहे की ज्याच्यामध्ये तो लुटमार कंपनीचा भाग आहे, त्याला काय घेणं देणं या सगळ्या विकासाच्या गोष्टीशी. त्यामुळं हा जो कंपोनंट प्लॅनचा किंवा बजेटमध्ये वाटाचा जो हा प्रश्न आहे, हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव तुम्हाला माहितच आहे दापोडी, आणि त्या दापोडीला निलोफर भागवत, विष्णू भागवतांची जी पत्नी आहे, तिचं शेत आहे, ती खोताची पोरगी होती पूर्वी आणि मोठा तिचं म्हणजे घर आहे वगैरे वगैरे.
दापोडी म्हणजे
तर आम्ही एकदा आर्थिक न्याय परिषदेच्या माध्यमातून ॲडमिरल भागवत आमच्यासोबत होते, आम्ही जायला लागलो, गेलो आम्ही समुद्रकिनारी दापोडीला गेलो होतो, त्यांच्या घरी आम्ही थांबलो, त्यांनी आमचं फार चांगल्या रीतीने स्वागत केलं. चर्चा अशीच झाली, निलोफर भागवत या कम्युनिस्ट पार्टीच्या केंद्रीय त्यांचं मार्क्सवादी जी पार्टी आहे त्याचं ते पोलिट ब्युरो राहते, त्या पोलिट ब्युरोची मेंबर होती, त्यांची हे होती, म्हणजे मुंबईची प्रसिद्ध वकील आहे ती, तर ती सदस्य होती. आणि तिथं आमची चर्चा सुरू. मला भागवतांनी प्रश्न विचारला, भागवत पॉलिटिक्समध्ये नव्हते, सैन्यामध्ये होते, पॉलिटिक्समध्ये नव्हते, तर ते मला म्हणायला लागले की बा काय हे आहे की बा दोन्ही जे वर्ग आहेत हे दोन्ही वर्ग आर्थिक समानतेकरता भांडतात, पण कम्युनिस्टांमध्ये आणि आंबेडकर लोकांमध्ये अंतर काय? तुम्ही म्हटलं बा कम्युनिस्ट लोक हे घोर जातीवादी असतात, निलोफर सोबत होते, हे घोर जातीवादी असतात. कसं आजपर्यंत यांचा जो वरिष्ठ वर्ग आहे, एखादा राजा सोडला तो वरिष्ठ वर्ग यांच्यातला जो नेता आहे, कम्युनिस्टांचे जे नेते असतात ते कम्युनिस्टांचे वर्ग नेते हे एका विशिष्ट वर्गातून येतात, हे संभ्रांत वर्गातून येतात, हे संभ्रांत अभिजात वर्गातून येतात. तुम्ही कधी असं पाहिलं की बा खालच्या ज्याला असं म्हणतात की बा अनुसूचित जाती जमाती किंवा मागासलेल्या वर्गातले लोक हे कम्युनिस्ट पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वात गेले, असं कधी बघितलं तुम्ही? ठीक आहे, नक्षलवाद्यांमध्ये जे मरणारे लोक आहेत ते बहुतेक आदिवासी आहेत किंवा दलित आहेत, त्यांचं सोडा, ते काही त्यांच्या पॉलिट ब्युरोचे काही सदस्य नाही आहेत किंवा ते खासदारांची त्यांची हे नाही आहे. जरी विचारधारा कम्युनिस्ट विचारधारा ह्या शोषणाच्या विरुद्ध असली तरी सामाजिक शोषणाविरुद्ध त्यांच्या मर्यादा पडल्या. मी सांगितलं त्यांना की बा अशा प्रकारे तर हा एखाद्या समाजाचा नाही आहे, हा संपूर्ण एका आर्थिक क्रांतीचा प्रश्न आहे.
हा प्रश्न एखाद्या पक्षाचा नाही आहे.
आता आपल्या इकडे आर्थिक क्रांती म्हटली तर आमच्या लालभायांना एकच गोष्ट सुचते, एक बंदूक घ्या आणि याला मारा त्याला मारा पोलिसांना मारा, म्हणजे आर्थिक क्रांती झाली. या अशा प्रकारच्या कुचकट कल्पनांमुळे जे लोक आर्थिक प्रश्नावर भांडायचे त्यांनाही अडचण आली. आम्ही आर्थिक विकासाचा मागणी केली, आर्थिक न्याय परिषद आम्ही घेतली. तुम्ही आम्हाला पहिला प्रश्न विचारला का हो तुम्ही कम्युनिस्ट आहात काय? तुम्ही कम्युनिस्ट आहात काय? तुमचे कम्युनिस्टांचे काही संबंध आले काय? म्हणजे याचा अर्थ असा, आपल्या दैन्याविषयी, आपल्या गरिबीविषयी, आपल्या बेरोजगारीवर विचार केला तर ते कम्युनिस्ट ठरतात. चला कम्युनिस्ट म्हटलं, कॉम्रेड म्हटलं तर काही वाईट नाही आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही अतिरेकी आहात काय? तुमचे नक्षलवाद्यांशी संबंध आहेत काय? म्हणजे बघा मुद्दा कुठं आहे? मुद्दा अनुसूचित जाती जमातीच्या विकासाचा आहे. आणि ही जी बाहेरची मंडळी आहे ती कशी जोडते की ज्यांनी आपल्या गरिबी विरुद्ध बोललं मग त्यांना नक्षलवादी ठरवा. आता नक्षलवादी तर जंगलात राहतात, मग शहरी नक्षलवाद नवीन नवीन शब्द काढला. म्हणजे शासन हे तुम्हाला कशा प्रकारे अडवते, म्हणजे आर्थिक उन्नतीविषयी जर तुम्ही बोलले तर पैसे म्हणजे वाटी कुठे होईल, तुमचा वाटा तुम्हाला मिळेल, आणि हे त्यांना नको आहे. आणि त्याच्याकरता म्हणून जेव्हा तुम्ही आर्थिक आंदोलन चालवता त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारे तुमच्यावर आरोप केले जातात. आम्हाला कम्युनिझमच्या मर्यादा माहीत आहे. कम्युनिस्ट आमचे मित्र होते, आहेत, आजही आहेत, आणि कम्युनिस्ट विचारधारा आम्ही कोळून पाहिलेलो आहोत. पण त्याच वेळेस आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बुद्ध आणि कार्ल मार्क्सही माहीत.
म्हणतात हे काही सत्य आहे काय?
निलोफर बोलल्या नाही, पण त्यांनी सांगितलं की बा काही अंशी तर बरोबर आहे. जेव्हा म्हणजे अर्थात ते आता ही आपली जी चर्चा आहे ती वेगळ्या बाजून जाईल, मी थांबवत होती, पण तिथून एक जाणवलं की बा कम्युनिस्ट विचारधारेमध्ये जरी आर्थिक शोषणाचा जरी विचार चांगला असला तरी त्याचबरोबर भारतातल्या सामाजिक विषमतेबरोबर आम्ही भांडू, त्याकरता फुले शाहू आंबेडकरांचं तत्वज्ञान आम्ही हे पूर्णतः स्वीकारू, याच्याविषयी फार मोठा भ्रम आहे, फार मोठा अंतर्विरोध आहे त्यांच्या. म्हणजे अनेक सभांचे, म्हणजे इव्हन आपण आता एक सॅम्पल म्हणून, एक्झाम्पल म्हणून आनंद तेलतुंबडेला घेऊ आणि त्यांचं त्यांच्या ह्याच्यातलं वाचन करा तर त्यांच्यामधले अंतर्विरोध जे आहेत ते आहेत, फार अंतर्विरोध आहेत की बा कितपत स्वीकारायचं, फुले शाहू आंबेडकरांना किती स्वीकारायचं. चला ठीक आहे, मान्य केलं की सामाजिक विषमता भारतातला एक महत्वाचा भाग आहे, पण यांना किती स्वीकारायचं आणि याच्यावर यांचा अंतर्विरोध असते. आपण मंडळी या गोष्टी चांगले आहोत, आपण बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरांना स्वीकार, आपण आपल्याला पर्याय नक्की मी सरनामाई आहे.
फुले शाहू आंबेडकरांना आपण स्वीकारलं, आपण दुसराही आपण मार्क्सचा अवमान केला नाही, आपण त्यांचा अपमान केला नाही, कम्युनिस्ट विचारधारेचा अपमान केला नाही, पण आपण स्वीकारलं कसं? पूर्णतः फुले शाहू आंबेडकरांना स्वीकारलं. कम्युनिस्टांचा प्रॉब्लेम असा आहे, त्यांनी मार्क्सला स्वीकारलं, लेनिनना स्वीकारलं, पण जेव्हा बाबासाहेबांना, फुले शाहू आंबेडकरांना स्वीकारण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा त्यांच्यामध्ये आंतरविरोध झाला, आपसात विरोध झाला, वैचारिक विरोध आहे. आणि जोपर्यंत हा तिढा सुटत नाही तोपर्यंत ती मंडळी पूर्णतः आंबेडकरी आंदोलनात सामील होत नाही. हो नको हो, हा पुढं काय काळाच्या ह्याच्यात काय होईल ते बघूया, तो आता आपला विषय नाही आहे. पण हे जे सामाजिक विषमतेचं तत्वज्ञान आहे आणि त्याच्यामुळे होणारी आर्थिक गळचेपी आहे, याच्या विरुद्ध सक्षम प्रकारची नेतृत्वाच्या नंतर आपल्यात निर्माण झालं नाही. आणि त्याच्यामुळे जो आपला गरीब विरुद्धचा लढा आहे, आपला जो दैन्यावस्था विरुद्धचा लढा आहे, हा याला फार मर्यादा आहे आणि ही कोंडी आपल्याला फोडायची आहे. आणि त्यामुळं आपलं जे आंदोलन आहे, आता आम्ही हे छोट्या मोठ्या माध्यमातून काही ज्या गोष्टी मांडल्या त्या बघून घ्या. प्रॅक्टिकलवर येऊ. काही डेव्हलपमेंट झाल्या. माझं त्या दिवशी व्याख्यान होतं एक मनीष नगरला माझं व्याख्यान होतं, वर्गीकरणाच्या, सुप्रीम कोर्टाच्या वर्गीकरणाच्या निकालावर होतं आणि फार चांगली मंडळी तिथली सुबुद्ध मंडळी होती. आणि त्यानंतर काही डेव्हलपमेंट झाल्या त्या अशा, आता मला दोन गोष्टी माहीत झाल्या. सामाजिक न्याय विभागाचे सचिव, मुख्य सचिव ज्यांच्याकडे आपल्या सगळ्या योजना आहेत, ते झाले आहेत हर्षदीप कांबळे. हर्षदीप कांबळे यांचं नाव तुम्हाला बहुतेक परिचित आहे. हर्षदीप कांबळे यवतमाळला जिल्हाधिकारी होते, अनेक विभागांमध्ये होते आणि आता ते सामाजिक न्याय विभागाचे मुख्य सचिव आहेत. म्हणजे जेवढ्या काही आपल्या योजना आहेत या योजनांच्या अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर आहे. आणि मंत्री कोण आहेत? संजय शिरसाट साहेब. संजय शिरसाट हे मंत्री आहेत सामाजिक न्याय विभागाचे. आता संजय शिरसाट अर्थात बीजेपीचे असतील, त्यामुळे तो काही मुद्दा नाही आपल्याला, पण हर्षदीप सोबत आपला डायलॉग करता येईल काय? कारण तो माणूस थोडासा अर्थात एक सरकारी अधिकारी, IAS अधिकारी, त्याला शासनाची मदत सांभाळावं लागते, हे आपल्याला माहीत आहे. पण त्याचबरोबर तो सामाजिक कामात राहिलेला आहे. फार म्हणजे इव्हन आपल्या यवतमाळला, अमरावतीला जे समता पर्व चालते त्याचा पुढाकार घेणारा तोच आहे.
औरंगाबादला.
औरंगाबादला मोठं काम आहे त्यांचं. आणि त्याचबरोबर आपले हे जे आवाज इंडिया चॅनल जे आहे, तर अमन कांबळेंना त्यांनी फार महत्वाची मदत त्या काळात केलेली आहे. मग अशा व्यक्तीशी